संजय राऊतांनी काल नवनीत राणाच्या संदर्भात जी काही खालच्या पद्धतीची भाषा वापरलेली आहे ना जर बाळासाहेब ठाकरे जिवंत असते ना तर या राऊताला जोड्याने हाणलं असतं पायतानाने हाणलं असतं पूर्ण महाविकास आघाडीला लाज आणणारी वक्तव्य ही संजय राऊतांनी केलेली आहेत मग अशा पद्धतीची एखाद्या महिलेला नाची म्हणणं किंवा एखाद्या महिलेच्या संदर्भात ती तुम्हाला डोळे मारेल बोलवेल इतकी घाणेरड्या पद्धतीची विधानं करत असताना हे पुरोगामी महाराष्ट्र खपवून घेईल हा शिवछत्रपतींचा जिजाऊ सावित्री रमाईचा महाराष्ट्र आहे ना मग याच महाराष्ट्रात महिलांचा असा अपमान होताना उद्धव ठाकरे गप्प काय आणि प्रत्येक वेळेला वेडेवाकडे अंगविक्षेप करत आई बसली म्हणणाऱ्या आणि महिला सन्मानाची बात करणारा सुषमा का कुठे आहात आता तुम्ही आणि या महाराष्ट्रातल्या दमलेल्या बाबांच्या लेकी सुप्रिया सुळे आणि प्रणिती शिंदे मूग गिळून का बरं गप्प आहेत का फक्त स्वतःची बुलंद कहाणी लिहिण्यामध्येच त्या व्यस्त आहेत का लक्षात ठेवा रावण सुद्धा महाविद्वान होता पण सीतामाईचा अपमान केला आणि रावणाची सोन्याची लंका जळाली सामर्थ्यवान असणारं हस्तिनापर सुद्धा द्रौपदीच्या अपमानानं उद्ध्वस्त झालं होतं आणि महाविकास आघाडीची लंका ही संजय राऊताच्या अशा बेताल बडबडीमुळेच जळून जाणार आहे कारण महाराष्ट्राला महिलांचा अपमान सहन होणार नाही इथून पुढे जर राऊत जर कुठल्या महिलेला नाची म्हणणार असतील तर संजय राऊत तुम्हाला आम्ही महाविकास आघाडीचा नाचा म्हणायचं का या महाराष्ट्रातल्या महिला राऊताची जोड्यानी पूजा बांधतील